नमस्कार, नीलम्स इझी रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे घारगे. नेहमीच्या घारग्यांपेक्षा सुद्धा हे उपवासाचे घारगे चवीला खूप मस्त लागतात, शिवाय अगदी पटकन तयार होतात. चला तर मग पटकन घारगे बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक वाटी लाल भोपळा घ्यायचा आहे, ज्याला काही भागांमध्ये चक्कीची भाजी सुद्धा बोलतात. पॅनमध्ये लाल भोपळा टाकायचा आहे, त्यात आपण अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे आणि भोपळा व गूळ थोडंसं परतून घ्यायचं आहे. यातच अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. पुन्हा हे थोडंसं परतून घेऊ आणि आता झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटांसाठी हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर भोपळा चांगला मऊ शिजला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा भोपळा आपल्याला गार होऊ द्यायचा आहे. हे मिश्रण बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता हे कोमट असतानाच स्मॅशरने आपल्याला हा भोपळा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. आता इथे आपण भोपळ्याचे तुकडे करून घेतलेले होते, त्याऐवजी आपण इथे हा भोपळा किसून सुद्धा घेऊ शकतो. हे चांगलं बारीक स्मॅश झालेलं आहे. आता एका भांड्यात 2 वाट्या राजगिरा पीठ घ्यायचं आहे. आणि त्यात आपल्याला शिजवून घेतलेलं गूळ व भोपळ्याचं मिश्रण ह्या पिठामध्ये टाकायचं आहे. थोडंसं कोमट असतानाच भोपळा यात मिसळायचा आहे आणि हे कोमट आहे त्यामुळे आपण सुरुवातीला हे चमचने मिक्स करून घेऊ.
आता यात 1 चमच तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर याचा आपल्याला चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण यात गरजेनुसार पाणी सुद्धा टाकणार आहोत. अंदाजाने 2 ते 3 टेबलस्पून फक्त आपण यात पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त घातलं गेल्यास पीठ पातळ होऊन पुरी बनवायला अवघड जाऊ शकते, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालत पिठाचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये शेंगदाणा तेल टाकायचं आहे. आपण उपवासासाठी हे घारगे बनवत आहोत, त्यामुळे आपण यात शेंगदाणा तेलाचा वापर करत आहोत. तेल गरम होतं तोपर्यंत आपण एक मोठा पिठाचा गोळा घेऊन चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. हा गोळा लाटून घेत असताना मध्यम जाडीचा लाटायचा, ना खूप बारीक ना खूप जाड लाटायचा. हे लाटून झालेलं आहे. आता एखाद्या झाकणाने एकसारख्या आकाराच्या पुऱ्या कापून घ्यायच्या आहेत. आणि आता याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आपण तेल तापायला ठेवलं होतं, ते तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता यात घारगे तळून घेऊ. घारगे तळताना सुरुवातीला तेल चांगलं तापवून घ्यायचं व नंतर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, म्हणजे घारगे छान फुगतात. आणि इथे आपण बघू शकतो की घारगे अगदी मस्त फुगलेले आहेत. आता याच पद्धतीने सगळे घारगे तळून घ्यायचे आहेत. 2 वाटी राजगिरा पिठामध्ये जवळजवळ 16 ते 17 घारगे तयार झालेले आहेत.
आणि इथे आपले सगळे घारगे तळून झालेले आहेत. मस्त खुसखुशीत घारगे तयार आहेत. उपवासासाठी एकदा हे घारगे नक्की तयार करून बघा. नेहमीच्या घारग्यांपेक्षा सुद्धा चवीला हे घारगे खूप मस्त लागतात. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.